तर असे सुंदर, आकर्षित आणि मनमोहक दिवे पाहायला सुंदर दिसतात. तर कोणीही आपल्या घरी आलं ना, आपल्याला सहज विचारेल की हे दिवे कसे बनवले आहेत, तर त्यांना देखील तुम्ही हे सांगू शकता. असे सुंदर दिवे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
नमस्कार, Manisha Vlogg YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि युजफुल आहे, तर स्किप न करता पहा. तर रात्रभर पाण्यावर चालणारे दिवे कसे बनवायचे, ही रुपया खर्च न करता घरामध्ये जी वस्तू आहे त्याचा वापर करून आपण रात्रभर पाण्यावर चालणारे दिवे कसे बनवायचे हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
हे दिवे आपण घरातल्या वस्तूपासूनच आपण बनवणार आहोत. तेलाचे भावसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे आपण फक्त रात्रभर पाण्यावर चालणारे दिवे बनवू शकतो आणि दिवाळीमध्ये ना जास्त वेगवेगळ्या प्रकारची सजावट करून असे सुंदर असे दिवे आपण बनवू शकतो. आणि त्यासोबत हा दिव्याचा प्रकाशसुद्धा बघू शकता तुम्ही, गोलाकार छान असा डिझाईनमध्ये दिसतो. तर खूप असे सुंदर पाहायलासुद्धा खूप छान दिसतात दिवे. तर मग आता तुम्हाला दाखवते पाण्यावरचे दिवे कसे बनवायचे आणि त्यासाठी लागणारं साहित्य. तर इथे मी घेतलेले आहे छोटेसे बाउल घेतलेले आहेत, काचेच्या वाट्या घेतलेल्या आहेत. त्याच्याऐवजी तुम्ही मातीचा दिवा घेऊ शकता, मार्केटमध्ये असतो, किंवा ट्रान्सपरंट ग्लास वगैरे याचासुद्धा इथे वापर करू शकता. त्यानंतर घेतलेले आहे इथे मी कलर, इथे मी ॲक्रेलिक कलर घेतलेले आहेत. याच्याऐवजी तुम्ही दुसरे कलर घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे हे कलर्स नसतील तर तुम्ही मुलांचे ड्रॉइंगचे वॉटर कलर देखील वापरू शकता. आणि त्यानंतर मी घेतलेला आहे ब्रश आणि त्यासोबत घेतलेली आहे इथे कैंची. आणि त्यासोबत आपल्याला लागणार आहे जी की प्लॅस्टिकची बॉटल, ही सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असते. तर प्लॅस्टिकच्या बॉटलचा वापर इथे मला दिव्यासाठी प्लेट्स बनवण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेलाचा फक्त थोड्या प्रमाणात वापर करून आपल्याला पाण्यापासून दिवे बनवायचे आहेत. तर इथे बघू शकता मी 3 ते 4 चमचे इथे तेल घेतलेलं आहे. तर चला तर मग त्यानंतर घेतलेले आहे तिथे मी जे आपल्याला दिव्यासाठी लागणार आहे ते म्हणजे कापसांच्या वाती. इथे पाहू शकता तुम्ही जे काही वस्तू आहेत त्या आपल्या घरामधल्याच आहेत. आपण एकही वस्तू मार्केटमधून विकत आणलेली नाही आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला सुंदरात सुंदर आकर्षित पाण्यावरचे दिवे बनवायचे आहेत. तर इथे मी कापसाच्या वाती सर्वात अगोदर करून घेतलेल्या आहेत. जितके सुंदर आपण पाण्यावरचे दिवे सजवू तितके सुंदर दिसतात. तर ह्या पाण्यावरच्या दिव्याला सजवण्यासाठी इथे आपण ओरिजिनल फुलांच्या पाकळ्यांचा देखील इथे उपयोग करू शकतो. जर ते आपल्याकडे नसेल तर इथे आपण थर्माकोलचा देखील उपयोग करू शकतो. वेगवेगळ्या पद्धतीने सजावट केल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे सुंदर असे दिवे दिसतात. तर इथे आपल्याला जास्त प्रमाणात पाण्याचा उपयोग करायचा आहे. तर ह्या बाउल्समध्ये आणि त्यानंतर हे जे काही ग्लास आहे त्याला मी पूर्ण भरून इथे पाण्याचा वापर करून घेतलेला आहे. तर दोन्ही वाट्यांमध्ये सुद्धा मी इथे पाणी भरून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही देखील जे काही तुमच्याकडे पणत्या असतील किंवा ट्रान्सपरंट ग्लास असतील याचा देखील उपयोग करून सुंदर असे तुम्ही दिवे बनवू शकता. बघू शकता मी जास्तीत जास्त पाण्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर याला आणखी सुंदर आणि डेकोरेट करण्यासाठी इथे मी आता वेगवेगळ्या कलरचा उपयोग करणार आहे. तर इथे मी घेतलेले आहेत ॲक्रॅलिक कलर, जे की माझ्या आवडीचे कलर आहेत ते मी इथे घेणार आहे. तुम्ही देखील तुमच्या आवडीच्या कलरनुसार इथे डेकोरेशन करू शकता आणि दिव्यांना तुमच्या पद्धतीने सजवू शकता. जर तुमच्याकडे हे शेड्स नसतील तर तुम्ही इथे वॉटर कलरचा देखील उपयोग करू शकता. तर इथे मी घेतलेले आहे जो की ॲक्रेलिक कलरमधला डार्क पिंक शेड. तर तुम्ही बघू शकता हा कलर खूप असा सुंदर आणि आकर्षित दिसत आहे. तर त्यानंतर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रंगाने आपण सुंदर इथे दिवे बनवू शकतो. याच पद्धतीने दुसरा जो बाउलचा दिवा आहे इथे जो बनवणार आहे त्याला देखील माझ्या आवडीच्या कलरनुसार इथे मी त्याला रंग देणार आहे. तर दुसरा कलर देणार आहे मी इथे डार्क ग्रीन कलर. तर हा देखील खूप सुंदर असा कलर दिसतो. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही कलर इथे देऊ शकता. तर अशा पद्धतीने रात्रभर पाण्यावर चालणारे दिवे खूप सुंदर असे दिसतात. याच नंतर मी तुम्हाला हे दोन बाउल झाल्यानंतर जो की आपण ग्लासमध्ये सुद्धा दिवा बनवू शकतो हे सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर इथे संपूर्ण पाण्याने ग्लास मी इथे भरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी येलो कलर. तर हा येलो कलरसुद्धा खूप छान दिसतो. त्यानंतर आपल्याला खूप कमी तेलाचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. ते मी संपूर्ण दिव्यांना इथे पाण्यामध्ये कलर्स वगैरे टाकून सुंदररित्या इथे असे सजवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता लागणार आहे मला एक प्लॅस्टिकची बॉटल, जी की घरातच असते, आपल्याला बाहेरून आणायची काहीच गरज नाही आहे. तर ह्या प्लॅस्टिकच्या बॉटलला जो की मधला भाग आहे इथे मी कैंचीने कट करून घेणार आहे. आणि त्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला तरंगत ठेवण्यासाठी इथे छोटे छोटे असे प्लेट्स बनवून घ्यायचे आहेत, जे की एकसारख्या आकाराचे आहेत. तर इथे आता छोटे छोटे प्लेट्स कापून घेते. आपल्याला ना जेव्हा आपण दिव्यावर ठेवतो ते बुडणारही नाहीत, अलगदच असे तरंगत राहतात. त्याला ना बाजूने असे डिझाईन करून गोलाकार काढून इथे मी असे छोटे छोटे प्लेट्स बनवलेले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही एकसारख्या आकाराचे इथे मी प्लेट्स बनवलेले आहेत. त्यानंतर आपल्याला जे काही कापसाच्या वाती आहेत ते इथे आपल्याला लावण्यासाठी हे जे की प्लेट्स बनवले होते याच्यामध्ये मी एक होलमार्क करून घेणार आहे, ज्याच्यामध्ये आपले सहज जे काही कापसाच्या वाती आहेत ते आपल्याला इथे घालायला इझी होतं. तर इथे जे काही कापसाच्या वाती एक प्रमाणात इथे मी वळवून घेतलेल्या होत्या त्या हे छोट्याचे जे प्लॅस्टिकची बॉटल जे प्लेट बनवले होते त्याच्यामध्ये इथे मी टाकून घेतल्या. त्यानंतर आपल्याला जे काही आपण रंगीत इथे दिव्यांचं पाणी केलेलं होतं तर त्याच्यामध्ये इथे मी फक्त अर्धा चमचा तेलाचा वापर करणार आहे, जास्त तेलाचा वापर नाही करणार.
आणि जेव्हाही आपण इतके फुल आपण भरून पाणी घेतो आणि त्याच्यावर फक्त अर्धा चमचा तेल टाकतो, इथे बघू शकता अर्धा चमचा तेलाचा वापर केल्यानंतर पाण्यावरती तरंगत एक लेयर तयार झालेला आहे. त्यानंतर इथे जे मी प्लॅस्टिकचे इथे प्लेट्स करून घेतलेले होते वातीसोबत, त्याच्यामध्ये मी इथे जो लेयर तयार झालेला होता त्याच्यावरती ह्या वाती ठेवलेल्या आहेत. तर इथे मी अशाच पद्धतीने तुम्हाला इथे ग्लासमध्ये सुद्धा करून दाखवलेले आहे. आणि त्यानंतर ना सुंदर असे आपले पाण्यावर रात्रभर चालणारे दिवे अतिशय सुंदर इथे तयार झालेले आहेत. तर हे दिवे ना जसे प्रकाशात दिसतात त्याच्यापेक्षा सुंदर रात्रीच्या वेळेस अंधारामध्ये खूप सुंदर दिसतात आणि त्याचा प्रकाशही खूप छान पडतो. तर इथे मी तुम्हाला दाखवते की इतके सुंदर दिसतात ना, बाजूला असं पूर्ण त्याचा प्रकाश पडतो आणि डिझायनिंग असे आपले डेकोरेट केलेले पाण्यावर चालणारे दिवे खूप छान दिसतात. त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण काचेच्या ग्लासमध्ये सुद्धा सुंदर असा दिवा बनवू शकतो. त्या पद्धतीने ही टीप वापरून तुम्ही देखील सुंदर अशी रंगीबेरंगी पाण्यावर चालणारे दिवे बनवू शकता. बाजारातून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी जे काही वस्तू आहे त्याचा चांगल्या प्रकारे वापर करून असे सुंदर दिवे तुम्ही देखील बनवू शकता. तर इथे बघू शकता जो काचेचा ग्लासचा देखील वापर केलेला आहे तर त्याचा प्रकाश खूप असा छान पसरलेला आहे आणि खूप सुंदर आणि आकर्षित असा दिवा. तर हे सुंदर दिवे बनल्यानंतर आपण दरवाजाच्या बाजूलाही ठेवू शकतो, आपण देवघरामध्ये देवाच्या समोरही ठेवू शकतो. हे दिवे पाहायला सुद्धा खूप सुंदर दिसतात. आपल्या घरामध्ये कोणी पाहुणे आले असतील तर आपल्याला, आपले मैत्रिणी मित्र आले असतील तर आपल्याला नक्की विचारतील की हे दिवे तुम्ही कसे बनवलेत. तर हे दिवे पाण्यावरचे आहेत हे तुम्हाला सांगताना देखील खूप आनंद होईल आणि ते सुद्धा नक्की करून बघतील. आणि त्यासोबत ना तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.